प्रथम सर्वांना नमस्कार. मित्रांनो, या व्हिडिओची लिंक दुसऱ्याला, जे काही आपले कर्मचारी, त्यांना शेअर करा. आणि आपण जे काही चर्चा करणार आहोत, आता काही लोक मला परत परत काय सांगता किंवा फक्त यूट्यूबवर चर्चा करून काही उपयोग नाही किंवा यूट्यूबवर बोलून काही उपयोग नाही. बरोबर आहे. आता समजा डायरेक्ट डेपोमधून येणं किंवा डेपोमध्ये येऊन भेटणं प्रत्येकाला शक्य आहे का? त्याच्यामुळे मित्रांनो, आज आपण 5 ते 6 विषयावर चर्चा करणार आहोत आणि ते विषय आज मार्गी लागणं गरजेचं आहे का थोडं संयमानं गरजेचं आहे का चर्चा करून मिटणार आहेत का कुठला काही ठोस निर्णय घ्यावा लागेल का, या गोष्टीवर आपण चर्चा करणार आहोत भावांनो. त्याच्यामुळं या व्हिडिओची लिंक शेअर करा. या चर्चेमध्ये आपण महत्त्वाचे विषय हे घेणार आहोत किंवा 2016 ते 21 म्हणजे सर्वांना माहिती असणारे विषय आहेत. 16 ते 21चे जे इन्क्रीमेंट आहे, 16 ते 21चे इन्क्रीमेंट जे काही 6% इन्क्रीमेंट, ते विषयाबद्दल आज मिळवणं गरजेचं आहे का अजून आपण थोडं शांत राहिलो, संयमानं घेतलं तर ते पुन्हा मिळेल का, या गोष्टीवर चर्चा करणार आहोत. पुन्हा 16 ते 21चा जो काही करार आहे, त्या करारामधील जो काही 4849 कोटी रुपयाची घोषणा केली ती ते आज मिळू शकतंय का उद्या मिळू शकेल, या गोष्टीविषयी चर्चा करणार आहोत. त्याच्यानंतर 18पासून आत्तापर्यंतचा जे काही 69 महिन्याचा DA आहे त्याच्यावर सुद्धा आज काहीतरी केलं पाहिजे का नंतर मिळू शकेल. किंवा मित्रांनो, आत्ता जी पगारवाढ घोषित झाली 1/4/2020पासून, त्या पगारवाढीमध्ये जे काही आपलं फरक आहे तो आज आपल्याला मिळवणं गरजेचं आहे की आपल्याला कालांतरानं मिळालं तरी चालेल. किंवा मित्रांनो, इतर भत्ते आहेत. आता विद्युत महामंडळाला पगारवाढ झाली पण त्यांचं इतर भत्त्यामध्ये वाढ झालेली आहे, आपल्याला इतर भत्त्यामध्ये एक पैसेसुद्धा मिळालेले नाहीत. किंवा शिस्त आवेदन पद्धती, या 7 विषयावर आपण चर्चा करणार आहोत मित्रांनो. त्याच्यामुळं आणि ही चर्चा कशासाठी करायची की बाबा प्रत्यक्षरित्या खूप कमी वेळामध्ये आपण महाराष्ट्रातील सर्व डेपोला पोहोचू शकणार नाहीत, परंतु आजच्या इंटरनेटच्या युगामध्ये या काळामध्ये कुठल्या तरी माध्यमातून सर्वांपर्यंत लवकरात लवकर पोहोचून एखाद्या गोष्टीविषयी चर्चा करणं, त्या गोष्टीतून सर्वांना काय वाटतं ते आपल्याला जाणून घेणं आणि येणाऱ्या काळात त्याच्याविषयी त्या दिशेनं चालणं हे महत्त्वाचं आहे. मित्रांनो, मी जे आत्ता जे 7 विषय सांगितले हे सातीही विषय महाराष्ट्रातील 99% कर्मचाऱ्याला माहितीत, परंतु नुसतं माहिती असून उपयोग नाही मित्रांनो.
या गोष्टीवर मार्ग निघाला पाहिजे, या गोष्टीवर कुठंतरी ठोस पावलं उचलली पाहिजेत. आता मित्रांनो, मी तर वेगवेगळ्या माध्यमातून प्रयत्न केले. मी तुम्हाला असं कुठलं माध्यम आहे की त्या माध्यमातून प्रयत्न केले. काही लोकांचा जो आरोप आहे की मी फक्त यूट्यूबवर बोलतो, त्यांना मी सांगू इच्छितो, मी महाराष्ट्रातील वेगवेगळ्या डेपोंना फिरलो. मी जवळजवळ 40,000 हँडबिल पोस्टर छापले होते, ते महाराष्ट्रात वाटले. 10,000 कलर पोस्टर छापले होते, ते वेगवेगळ्या डेपोला चिटकले किंवा STला चिटकवले. मी महाराष्ट्रातल्या वेगवेगळ्या संघटनेच्या पुढाऱ्यांना भेटलो, मग ते पडळकर साहेब असतील, सतीश मिटकरी असतील, संदीप भाऊ शिंदे असतील किंवा महाराजांना सुद्धा मी कळंबला ज्यावेळेस टावरवर चढले होते त्यावेळेस जाऊन भेटण्याचा प्रयत्न केला. मुंबईला बसले होते त्यावेळेस त्यांच्या सहकाऱ्यांना घेऊन जाऊन भेटण्याचा प्रयत्न केला. मी वेगवेगळ्या नेत्यांना भेटण्याचा प्रयत्न केला, वेगवेगळ्या माध्यमातून सरकारला नोटीस दिली, कर्मचाऱ्यांना मला पाठिंबा द्या म्हणून मागणी केली. मी फक्त यूट्यूबवर नाही बोललेलो. मी परभणीला स्वतःचं माझं ऑफिस आहे, कुणीही कर्मचारी कधीही आला तरी त्यांना भेटण्यासाठी उपलब्ध आहे. माझ्या ऑफिसला कर्मचारी त्यांच्या माध्यमातून महाराष्ट्रात काम चालू आहे. म्हणजे वेगवेगळ्या अँगलनं काम करण्याचा मी प्रयत्न केलेला आहे भावांनो. परंतु याच्यातून कर्मचाऱ्याची जी मानसिकता आहे आणि त्या विषयावर आज आपण बोलणार आहोत, म्हणजे कर्मचाऱ्याची मानसिकता. आता याच्यामध्ये काही कर्मचाऱ्याला वाटतं काही नाही केलं सहज चर्चेतून मिळावं. मित्रांनो, मागच्या 25-30 वर्षातला इतिहास पाहिला तर ST कर्मचाऱ्यांना सहज फक्त चर्चेतून काहीही मिळालेलं नाहीये. मित्रांनो, आज आपल्याला लाईव्हला जे उपस्थित आहेत त्यांच्यापैकी कोणाला जर मला थेट या लाईव्हमध्ये कॉल करायचा असेल तर ते सुद्धा लाईव्हच्या स्क्रीनवर असलेल्या नंबरवर किंवा जर कोणाला नंबर माहीत नसेल तर 9890028777 या नंबरवर मला लाईव्हमध्ये कॉल करू शकता. मित्रांनो, मला एक सांगायचं आहे, हे जे विषय पेंडिंग आहेत हे विषय वरचीवर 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 एक विषय पेंडिंग होता, दुसऱ्या वेळेस दुसरा विषय पेंडिंग राहिलाय, तिसऱ्या वेळेस तिसरा विषय पेंडिंग राहिलाय, चौथ्या वेळेस चौथा विषय पेंडिंग राहिला. असे जर विषय पेंडिंग राहत गेले तर ते विषय मागच पडून चाललेत. आता 16 ते 21 इन्क्रीमेंटचा विषय मागं पडल्यासारखा झालाय. 16 ते 21 मधील जे 4849 कोटी रुपयामधला फरक होता, जी काही रक्कम होती 2100 कोटी रुपये, त्याला 8-10 वर्ष झाले, तो मागं पडल्यासारखे झाले, कारण ती रक्कम मिळाली नाही. परत आता जाहीर केलेल्या फरकाचा विषय आणि ST महामंडळाचे MD किंवा ST महामंडळाचं प्रशासन काय म्हणतं, आमच्याकडे पैसे नाहीत, आज महामंडळाची परिस्थिती नाही. म्हणजे मित्रांनो, आपण चळवळ निर्माण करायची झालं तर शांत राहून शांत राहून जमणार नाही. आतापर्यंत आपण चर्चा केल्या, आतापर्यंत मग आता या कामगारासाठी लढणाऱ्या संघटना आहेत, त्यांनी वेगवेगळ्या माध्यमातून आंदोलन केले. महाराष्ट्रावर जाऊन बसले होते, मुंबईला जाऊन बसले होते. सतीश मिटकरींचं काही वेगवेगळ्या माध्यमातून आंदोलन होतं. मी महाराष्ट्रात फिरून वेगवेगळ्या नेत्यांच्या विषयी चर्चा केली. नेमकं काही ना काही कोणाचं ना कोणाचं चालू आहे, परंतु हे प्रशासन आजपर्यंत जे काही करायचं ते करून सुद्धा जागा होत नाही. आता मित्रांनो, नवीन मागणी कोणालाच करायची गरज नाही. कृती समितीनं नवीन मागणी करायची गरज नाही, महाराजांनी नवीन मागणी करायची गरज नाही, सतीश मिटकरींना नवीन मागणी करायची गरज नाही, आता सदावर्तेचे कोणी असेल त्यांनी नवीन मागणी करायची गरज नाही किंवा राडकरनं नवीन मागणी करायची गरज नाही. आता माझं एक मत आहे, स्पष्ट ऐकून घ्या, कर्मचाऱ्याच्या मानसिकतेवर माझं एक मत आहे, नवीन मागणी सोडा. आता आहे ते आपल्या राहिलेल्या पेंडिंग जे विषय आहेत त्या मागणीविषयी एकत्र यायला काय अडचण आहे? महाराजांना मला काय म्हणायचंय, तुमचा सातवा वेतन आयोग असा आठवा वेतन आयोग तो बाजूला ठेवा. कृती समितीला आता नवीन मागणी करायची गरज नाही, त्यांचं सुद्धा ते बाजूला ठेवा. सतीश मिटकरींनी ते त्यांचा जो विषय तो बाजूला ठेवावा आणि मी सुद्धा माझा विषय बाजूला ठेवतो. फक्त आता आपल्याला संघर्ष काय करायचा आहे, जे 16 ते 21 इन्क्रीमेंट 6% येतं त्याच्याविषयी जास्त दिवस नको. आता आपल्याला आचारसंहिता लागाय 5-6 दिवस बाकी इथं आणि ऑनलाईनच्या युगामध्ये झूम मीटिंगद्वारे, ऑनलाईन यूट्यूबद्वारे, व्हॉट्सअपच्या ग्रुपद्वारे ही जागृती करायला 2 दिवस लागणार नाही. तो जागृत व्हा. आपल्याला नवीन मागणी कोणाला करायची गरज नाही. आपले जे पेंडिंग विषय आहेत ते आज मार्गी लावणं गरजेचं आहे. हा विषय प्रत्येकानं समजून घ्या. आपले जे पेंडिंग विषय ते आज जर मार्गी नाही लागले तर हा एक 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 विषय पहिले जसं पेंडिंग राहिले तसं भविष्यात पेंडिंग राहत चाललेत ना. त्याच्यामुळं बांधवांनो, तुम्हाला माझी कळकळीची विनंती आहे, कुठल्याही संघटनेत असा, भविष्यात कुठल्याही संघटनेत राहा, राजकारण बाजूला ठेवा. मानसिकता काय आहे कोणाची ही विचार करा. सर्वांची मानसिकता आहे की आत्ता जाहीर झालेल्या पगारवाढीमधील फरक मिळाला पाहिजे. मित्रांनो, सर्वांची मानसिकता काय, जी काही आत्ता पगारवाढ झाली या, जी काही आत्ता पगारवाढ झाली त्या पगारवाढीमधील फरक मिळाला पाहिजे, सर्वांची मानसिकता आहे. मग मिटकरींनी या विषयावर एकत्र यायला पाहिजे, कृती समितीने यायला पाहिजे किंवा महाराजांनी यायला पाहिजे किंवा मी स्वतः तयार आहे. आता नवीन मागणी काहीच नाही करायची. आता मागणी काय करायची, आत्ता जी पगारवाढ झाली त्याच्यामधील फरक आम्हाला तात्काळ द्या. मग तो 12 हप्त्यात द्या, 18 हप्त्यात द्या किंवा 24 हप्त्यात द्या, परंतु तो फरक तात्काळ घोषित करा, जाहीर करा आणि लागू करा. त्याच्यासाठी भले काय करायचंय ते करू, त्याच्यासाठी काहीतरी रस्त्यावर उतरायची आली ते उतरू. कारण मित्रांनो, शांत राहून काहीच मिळालं नाही. शांत राहून 8 वर्ष झाले, 16 ते 21 मधला 6% फरक मिळाला नाही, 2100 कोटी रुपये राहिलं म्हणतात ना, ते मिळालं नाही. मग आपल्याला नवीन काही महागायचं नाही, ते एकत्र यायला अडचण काय? कृती समिती असेल, महाराज असतील, मिटकरी असेल किंवा अजून कोणी चळवळीत काम करणारे असतील, अहो या ना एकत्रित.
पुन्हा वेळ निघून गेल्यावर या गोष्टीवर आपण दोन दोन्ही हातानं ओरडलो तरी काही होणार नाही. मित्रांनो, परत एकदा या नेत्याच्या दाराला जावं लागलं तरी मी जायची तयारी या, किंवा परत कामगारांना, आता मी यूट्यूबवर येतो म्हणजे मला काय काम नाही का दुसरं? माझ्या बायको लेकराला वेळ देऊ शकतो, माझ्या माझ्या एखाद्या उद्योगधंद्यात वेळ देऊ शकतो. मी जी काही खर्च करतोय, मी जी काही पळतोय, त्याच्यात मानसिकता माझी काय आहे की कर्मचारी हा कुठंतरी पिचडला चाललाय, भरडला चाललाय. आता हेवे देवे कधी असते तर तुमच्या आमच्या मागण्या मांडत असताना, पण मागण्या मांडायच्या नाहीत आपल्याला. आता ज्या मागण्या आपल्या पेंडिंग राहिल्या आता त्या मिळवायच्यात ना, मग त्या मिळवायच्या तर सर्वांच्या पेंडिंग राहिलेल्या मागण्या ते वेगवेगळ्या नाहीत. सतीश मिटकरीची 16 ते 21 मधली इन्क्रीमेंट 6% आणि Radkarचं 7% असं तर नाहीये. त्यांचं बी 6%, माझं बी 6%, कृती समितीला बी 6%. त्यांचा जो 48 एकोण कोटीमधला फरक आहे त्यांचा बी तोच आहे, माझा बी तोच आहे ना. हे जे पेंडिंग राहिलेले विषय त्याच्यात तर आदला बदल मागणी याची नाही, एकच मागणी. 18 पासूनचा DA किंवा HRAचा फरक आहे, त्यांचा बी तोच आहे, माझा बी तोच आहे. किंवा आता जो पगारवाढ घोषित झाली त्यांच्या मागणीनुसार जो फरक मिळणार आहे तेवढाच मिळणार आहे, माझ्या मागणीनुसार मिळणार तेवढाच मिळणार आहे. आता ह्याच्यात मोहनांना चावरे असतील मनसेचे किंवा वेगवेगळे नेते, त्यांना माझी विनंती आहे, तुम्हाला आता नवीन मागणी काहीच करायची आवश्यकता नाही आहे. त्या मागण्या त्याच्यावर कसा जोर देता येईल 2 दिवस. अहो काही लोक काय म्हणतात माहिती आहे का, आता आंदोलन नको, बंद करायचं नको. अरे कशासाठी? आपले हक्क मागून मानसताप करून मानसिकता असं त्रासला चाललंय. कारण इतर डिपार्टमेंटला म्हणीन ते काल 10 राज्य सरकारनं घोषणा केल्या, आता कोणाला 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 पगार वाढल्या, कोणाला काही काही निर्णय घेतले. अहो इतर सर्वांना निर्णय घेता येईल तर मग आपल्या बाबतीत का? आणि ST कर्मचाऱ्यांना देण्यासाठी जर राज्य सरकारची ही मानसिकता असेल तर मित्रांनो संघर्ष केल्याशिवाय पर्याय नाही. आणि तुम्हाला जर वाटत असेल किंवा चर्चा करून मिळतंय, आपण प्रयत्न करून मिळतंय, काही मिळणार नाही. मागच्या 8-8 वर्षाचं पेंडिंग आहे, मग ते का चर्चा करून मिळालं नाही? ते जर चर्चा करून मिळालं असतं तर आपण म्हणलं असतं बाबा हे सुद्धा आपण चर्चा करून मिळवू शकतो, थोडं थांबा. आता सेवा शक्तीनं चर्चा केली, आता कृती समितीने चर्चा केली, मिळन 4-8 वर्षात मिळेल. परंतु मित्रांनो मागच्या 8-8 वर्षाचं, 10-10 वर्षाचं आपल्याला चर्चा करून मिळालं नाही. आणि तुम्हाला स्पष्टपणे सांगतो, चर्चा करून काहीही मिळणार नाही. परत परत विचार करा. तुम्हाला जर आपल्याला काही मिळवायचं असेल तर परत एकदा नवीन मागणी काहीच नाही. परत एकदा संदीप भाऊंना विनंती करतो, मिटकरी साहेबांना विनंती करतो, जे कोणी चळवळीत संघर्ष करते त्यांना विनंती करतो, बाबांनो आपल्या आता नवीन मागण्या काहीच नाहीत. जे मिळालंय ते समाधान आहे. 1,500 असेल, 2,500 असेल, 4,000, परंतु याच्यात जे पेंडिंग आहे, जो फरक आहे आपला, तो मिळाला पाहिजे. इन्क्रीमेंट जे 6% ते मिळालं पाहिजे. 48 49 कोटीमधले मिळालं पाहिजे. आज मेडिकलचा विषय अत्यंत गरजेचा विषय. सर्वात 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 जिव्हाळ्याचा प्रश्न म्हणजे मेडिकल. डेपो डेपोला बॅनर लावले पाहिजे आपण. हे जे पेंडिंग विषय आहेत ना, ह्या पेंडिंग विषयाच्या बातम्या प्रत्येक पेपरला डेपो डेपोच्या कर्मचाऱ्यांनी दिल्या पाहिजे. प्रत्येकाने स्टेटस ठेवलं पाहिजे, दररोज स्टेटस ठेवलं पाहिजे, आमचे हे विषय पेंडिंग आहेत, आमचे हे विषय पेंडिंग आहेत, राज्य सरकार इतरांना दिलंय, आम्हाला का नाही? आता कामगाराची एकी नसल्यानं काय म्हणते तर हा विषय, अहो कामगाराची एकी नाही, अहो तुम्हाला जेल, अहो मला काय म्हणतं, मी मिटिंग किती ठेवली, मंगल कार्यालय दोनदा बुक केलं. पहिल्यांदा मंगल कार्यालय बुक केलं, डिव्हिजनमधली मिटिंग ठेवली, आमच्या डेपोतले कर्मचारी आले 40-50. पर मित्रांनो कामगाराची एकी नाही. अहो कोणाचं नेतृत्व पासपोर्ट त्याच्या पाठीमागं राहणार नाही, सामूहिक एकत्रित या, नेतृत्व जाऊ द्या. आज आपण बरडलं चाललो, तो बरडलं चाललो त्याचा विचार करा. आपल्याला दर महिन्याला 5-5, कोणाला 6-6, कोणाला 7-7, कोणाला 8-8, कोणाला 9-9 हजार रुपये फरक मिळणार आहे. आणि तेच जर पुढचे 24 हप्ते, तेच जर पुढचे 18 हप्त्यामध्ये मिळाला तर आपल्या पुढच्या 18 महिन्याचा 24 महिन्याचा ताण कमी होणार आहे, आपल्यावरची मानसिकता कमी होणार, आपल्याला खर्चायला 4 पैसे वाढून मिळणार आहेत. याचं आत्मचिंतन करा. आणि तुम्ही जर असं वाटत असेल चर्चेनं, सेवा शक्ती असेल, कामगार संघटना असेल, नाही अजून राडकर असेल, कुणीही चर्चा करून सरकारच्या दारात जाऊन बसला तरी, सरकारच्या दारातून उठलो बी नाहीत आम्ही, तरी मिळणार नाही. मित्रांनो एकदा तुम्हाला सांगतो, या प्रशासनाला जर जाग करायचं असेल तर एक दिवसाचा, 1 घंट्याचा, 4 घंट्याचा, 6 घंट्याचा किंवा 2 दिवसाचा बंद पुकारावंच लागणार आहे. तुम्हाला वाटत असेल मी बोलतोय ते चुकीचं आहे, मित्रांनो ही मानसिकता तयार करा. तुम्हाला 8-8 वर्षाच्या गोष्टी 10-10 10-10 ताटेनं किंवा तुमच्या संदीप शिंदेनं आंदोलन करून मिळाले नाहीत, ते 4849 4849 झोपेत सुद्धा संदीप शिंदे म्हणत असतील 4849 48. आणि संदीप शिंदेला मला प्रश्न विचारायचा, तुम्ही त्या 4849 बाबतीत कोर्टात गेलता, तो त्याचा निकाल लागला, तुम्ही ते काय निकाल ते जाहीर करा, व्हायरल करा ना. तुम्ही त्या बी गोष्टी का व्हायरल करत नाही? तुमच्या अनेक गोष्टी कर्मचाऱ्यापासून लपवून ठेवतात, ते एक तुमचं दुर्दैव आहे. कर्मचाऱ्यासाठी नेतृत्व करत असताना तुम्ही स्पष्टपणे सर्व काही गोष्टी कर्मचाऱ्याला माहिती झाल्या पाहिजेत. माझं मत आहे ना, तुम्ही कोर्टात गेलता, त्याचा निकाल लागला, काय निकाल लागलाय, किती पैसे पेंडिंग आहेत, किती राहिले, कर्मचाऱ्याला कळू द्या ना. आणि का प्रशासन द्यायना? आझाद मैदानावर कुठले पुढारी होते? आता आझाद मैदानावर हो का कोणाच्या नेतृत्वावर एखाद्याला विश्वास नसेल तर गेले नसतील. पण मी आज काय म्हणतो, त्यांच्या मागण्या होत्या वेगळ्या, आताच्या मागण्या वेगळ्या आहेत. आपल्याला नवीन काही मागायचं नाही भावांनो. आता जे काही मागायचंय ते आपल्याला आहे ते मिळवण्यासाठी. मी काय म्हणतो, आपल्याला नवीन आता काहीच मागायचं नाही, आमचंच आहे ना तेच आम्हाला द्या. आपलं काय सर्वांना माहिती आहे महाराष्ट्रामध्ये आपलं काय आहे, तर तेच मिळवण्यासाठी एकत्र या म्हणतोय. माझं महाराष्ट्रातील डेपो डेपोच्या प्रत्येक वेगवेगळ्या युनियनच्या पुढाऱ्यांना विनंती आहे, बाबांनो, आपले विषय आपण आज नाही जागे झालो तर हे पेंडिंग राहणार आहेत आणि मागच्या जशा गोष्टी नाही मिळाल्या तसे हे सुद्धा मिळणार नाहीत ना. कारण काय व्हायला लागलं, 16 ते 20 तर मिळालं नाही, मग ते पुढचं काय होईल, आता 20 ते 24 देणार नाहीत. आणि आत्ताचा सुद्धा करार आपला संपून गेला. करार तारीख 1/4/2024ला आपला करार व्हायला पाहिजे होता, त्यातला सुद्धा 6-7 महिने झाले ना, ते सुद्धा करार व्हायला गेलाय. मग आपण असे विषय किती दिवस पेंडिंग ठेवणार आहेत? तुम्हाला सर्व सर्व महाराष्ट्रातील कर्मचाऱ्याला, डेपोच्या कर्मचाऱ्याला विनंती आहे, भावानं तुम्ही ड्युट्या ब्युट्या याच्यामध्ये मग्न राहू नका. तुम्ही काहीतरी गमवायला लागला, तुम्ही काहीतरी तुमचं हातातलं घालायला लागला. तुम्हाला जर समजा आचारसंहितेच्या आधी काही करावं लागत, हे लाईव्ह झाल्याच्या नंतर प्रत्येकानं ग्रुपवर चर्चा करा, ग्रुपवरची चर्चा बैठकीत रूपांतर करा. कुठं डेपोत बैठका लावा ना, सामूहिक बैठका लावा, आपला पर्याय नाहीये. तुम्हाला आता एकत्रित यायला अडचण काय? आता काय नवीन मागणी करायची का? नाही, जी मागणी आपली आहे आता आता पेंडिंग विषयावर संघर्ष करणं गरजेचं आहे. जे काही विषय पेंडिंग आहे ते मिळवणं गरजेचं आहे आणि ते मिळाल्याच्या नंतर पुन्हा बघू काय करायचं 1-2 वर्षानं. परंतु आत्ता संघर्ष केला पाहिजे. आत्ता आचारसंहितेच्या आधी 4-5 तारखेपर्यंत मी मीटिंग लावण्याचा प्रयत्न करतो. माझी तळमळ आहे, माझी मीटिंग लावण्याची, ऑनलाईन मीटिंग लावण्याची तळमळ आहे, प्रत्यक्षात मीटिंग लावण्यात तयार आहे. मी मागच्या 22 तारखेला मंगल कार्यालय बुक केलं होतं, पण लोकांना संपर्क केल्यानंतर त्यांना ड्युट्यामधून आणि संसारामधूनच वेळ नाही. अहो मग मला सांगा, तुम्ही तुमच्या हातानं भरडला चाललात, 100% लोकांना येऊ शकत नाही, मी मान्य करतो. महामंडळमधल्या 10% लोकांनी जरी संघर्ष केला तरी आपल्या मागण्या आपल्या पदरात पडू शकतात. फक्त 10% लोक. किती? आज 80,000 कर्मचारीत ना, याच्यातले 8,000 कर्मचारी जरी एका ठिकाणी एकत्रित आले तरी राज्य सरकारला आपल्या मागण्या पूर्ण कराव्या लागतील. परंतु तेवढी मानसिकता ठेवा. डेपो जर 300 कर्मचारी असले तर 30 कर्मचाऱ्यांनी फक्त एकत्रित यायची गरज आहे. ती मानसिकता जर नसल तर मित्रांनो उपयोग नाही. आणि 30 कर्मचारी जे पुढवून करतेत त्यांना 300 कर्मचाऱ्यांनी पाठबळ देणं गरजेचं आहे. 10% लोकांना पुढं करा ना, त्यांना आर्थिक ताकद पुरवा, त्यांना ज्या ज्या अडचणी येतात त्या त्यांना तिथं पाठीशी राहा ना. आणि मित्रांनो तुम्ही असं गप्प राहिलात तर उपयोग नाही. मी आज विषयच काय घेतलाय, कामगारांची मानसिकता. तुमची मानसिकता काय आहे आज, की काही नाही चर्चेतून मिळतात, चर्चेतून तुम्हाला काहीच मिळणार नाही. ना ताटे देऊ शकणार आहे, ना संदीप शिंदे देऊ शकणार, ना रेडकर देऊ शकणार आहे, ना तो निर्भवणे देऊ शकणार आहे, ना राडकर देऊ शकणार आहे, ना पुरी देऊ शकणार, ना मिटकरी, ना कुणीच नाही. तुम्हाला चर्चेतून काहीच मिळणार नाही, हे माझ्याकडून स्पष्ट मत आहे. कारण मिळायचं असं मागच्या 8-8 वर्षाचा एक तरी विषय मार्गी लागला असता ना. अहो मेडिकल लई गरजेचं आहे, लई. अचानक जर एखाद्या घरच्याच्या कर्मचाऱ्याच्या घरच्याचं दुखायलं किंवा त्याच्या मुलाचं दुखायलं, बापाचं दुखायलं, माईचं दुखायलं, 2-2, 3-3 लाख, 4-4 लाख दवाखाने लागायले, त्या दवाखान्याला कर्मचाऱ्याकडं बँकेत अवेलेबल बॅलन्स नाही, नाईलाजानं केविलवाणी हात पसरावं लागते, कोणाकोण तरी 2 रुपयानं, 5 रुपयानं, 4 रुपयानं, नाही बँकेकडे जावं लागतं, नाही काहीतरी मग प्लॉट विकावं लागतं, नाही प्लॉटवर कर्ज काढावं लागतं, जमिनीवर बैनामा द्यावा लागतं. हे दुर्दैवी परिस्थिती हो. मेडिकलचा विषय मार्गी लावण्यासाठी एकत्रित यावं लागेल, फरक मिळवण्यासाठी एकत्रित यावं, त्याच्यासाठी जागं व्हा. मी यूट्यूबवर येऊन बोलतोय तुम्हाला, तुम्ही जिथं बोलिता तिथं येतो. तुम्हाला सांगतो, मी कुठेही खर्च कराय कचत नाहीये, खर्च कराय मागं राहत नाहीये, वेळ द्यायला मागं राहत नाहीये. माझी मानसिकता सर्व बाजूने आहे. मी परभणीला ऑफिस टाकून बसलेलो आहे. जवळचे जवळचे 10-10, 5-5 कर्मचारी येऊन भेटा, ऑनलाईन झूम मिटिंगवर मिटिंग लावू, मला फोन करा, पण जागृत व्हा भावांनो. उपयोग नाही तुम्ही ड्युट्या करून किती राब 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 राबलात, उपयोग नाही. तुम्हाला एकदा चळवळ निर्माण करावीच लागल. आता नवीन मागण्यासाठी नाही आहे, त्याच मागण्या कशा पदरात पाडून घेता येतील, आपले राहिलेले विषय पेंडिंग जे आहेत तेच कसं मिळतील, त्याच्यासाठी एकत्र यावं लागेल. मी किती तळमळीने सांगायला लागलोय, ते उपयोगाचं व्हायना गेलंय. तुम्ही जागं व्हा. चर्चा केली MD साहेबावर, काही काट वाकडा होणार नाही. कृती समिती जरी आली आणि कृती समितीचे अजून 10-10 जरी चेले चपाटे तिथं जाऊन बसले तर काय होणार नाही. तिथं संघर्षच आहे. तुम्हाला एकदा ST बंद केल्याशिवाय राहिलेले जे काही 16 ते 21चे इन्क्रीमेंटचे 6% असतील, तेव्हा 4849 कोटीमधले काय जे रक्कम आहे ती DA मधील 18 पासून आतापर्यंत 69 महिन्याचे, आत्ताची पगारवाढ घोषित झाली ती 20 पासून 1/4/20 पासून जी काही फरक आहे किंवा मेडिकलचा विषय असेल, इतर भत्त्यामध्ये 1% 1 रुपया सुद्धा वाढेल नाही ते विषय आणि शिस्तावेतन, या गोष्टी मार्गी लावायच्या असतील तर अंतिम टप्प्यात मी एकच सांगतो, तुम्हाला ST बंद केल्याशिवाय काहीच प्रशासनावर दबाव येणार नाही. कृती समिती जाऊ द्या, सेवा शक्ती जाऊ द्या, नाही अजून 12 संघटना आहेत ना, अजून 12च्या 24 होऊन एकत्र जाऊ द्या, प्रशासनावर काहीच दबाव येणार नाही. तुम्हाला दबाव आणायचा असेल तर सरकारची नाक दाबल्याशिवाय सरकार तोंड उघडणार नाही. आणि ती मानसिकता ठेवा. आजचा विषय जे घेतला ना, कर्मचाऱ्याची मानसिकता बदला. तुमचं हक्क कोणाकडून तुम्हाला मिळवून घ्यायचं असेल तर छिनूनच घ्यावं लागेल, वडूनच घ्यावं लागेल. प्रेमानं बाबा मामा काका म्हणून तुम्हाला कुणीही काही देणार नाही. ही मानसिकता तयार करा भावांनो. नुसता फोन करून, नुसता तळमळ दाखवून किंवा डेपोतले 4-2 लोकांना फोन करून जमत नाही. मला राज्यातून दररोज 50 फोन येतात. कधी कोल्हापूरचा येतो, कधी नाशिकचा येतो, कधी चंद्रपूरचा येतो, कधी नांदेड साईडचा येतो, चहू बाजून फोन येतात. पण काय तळमळ रिकामी उपयोगाचे नाही. ऑनलाईन मिटिंग लावली तर राज्यातून कमीत कमी 2000 4000 कर्मचारी उपस्थित पाहिजे आणि त्याच्यानंतर प्रत्यक्ष मिटिंग लावली तरी तेवढेच कर्मचारी पाहिजे. आणि चळवळ सुरुवात स्वतःपासून करा हो. स्वतःपासून चळवळ निर्माण केल्याशिवाय पर्याय नाही, हे लक्षात ठेवा. Radkar करायला म्हणून जमत नाही, पुरी करायला म्हणून जमत नाही, मिटकरी करायला म्हणून जमत नाही किंवा कृती समिती. आता तर मागण्या नवीन नाही, त्याच्यामुळे एकत्रित या. दुसरं काय करायचं, आपलं आयतेच मागायचं ना, एकत्र यायला अडचण काय? कोणाकडेच बोट करायचं नाही. मागचं द्या, एकच टायटल ठेवा, आमचं पेंडिंग जे आहे ते मागचं द्या, दिल्याशिवाय आम्ही तुमच्या दारातून उठणार नाहीत किंवा ST चालू करणार नाहीत. हे जर केलं ह्याच्यातले निमे तरी विषय सुटतील ना. 6%चा विषय म्हणजे जोक नाही, 10-10 लाख रुपये, 8-8 लाख रुपयाचा विषय, जो 16 ते 21चा इन्क्रीमेंटचे 6%चा विषय तो खूप महत्वाचा विषय भावांनो. मागच्या फरकातील रक्कम असेल ती खूप हे जिवायाचे प्रश्न आहेत, जागे व्हा, याच्या व्यतिरिक्त काहीच सांगणार नाही. परत परत तळमळीने येऊन सांगायलोय, कोणाला येऊन भेटायचं असेल 100 50 200 किलोमीटर कुठले कर्मचारी माझ्या परभणी ऑफिस येऊन भेटा, फोन करा, पण तुमच्या तुमच्या डेपोतून चळवळ चालू करा त्याच्याशिवाय. आणि ही चळवळ महिन्याला, 2 महिन्याला, 4 महिन्याला, 6 महिन्याला, वर्षाला, 2 वर्षाला करून उपयोग नाही. आताच जर हे डोंगर शिल्लक राहिला साचलेला तर पुढा 24 ते 28च्या करारामध्ये ते विषय पेंडिंग घेतले सुद्धा जाणार नाही, चर्चा सुद्धा केली जाणार नाही आणि तुम्हाला कोणी विचारणार सुद्धा नाही. आताचे विषय आताच मार्गी लावावे लागतील, याच्या व्यतिरिक्त काही नाही भावांनो. मी परत परत लाईव्ह येलोय, परत परत फोन करायलोय, परत परत सर्वांना सांगायला लागलोय, परंतु जागृत व्हा, स्वतःपासून सुरुवात करा भावांनो. 4-4 कर्मचारी वाट्यावर बसले असे चर्चा करा, डेपोत 100-100 50-50 कर्मचारी एकत्रित या, सुरुवात करा. आपल्या नवीन मागण्या मागायच्या नाही, सर्वांना एकच टायटल द्या, मागचं तेवढं क्लिअर करा, मागचं तेवढं आता द्या. आचारसंहितेच्या आधी मागच्या विषयाला मार्गी लावा, हेच टायटल द्या. आणि कुठं सर्वांनी एकत्रित या भावांनो, कोणाचंच काही नाही ह्याच्यात, हेवे देवे बाजूला सोडा. कर्मचारी भरडला चाललाय हो, कर्मचारी राख लागायली कर्मचाऱ्याची. मित्रांनो, याच्यापेक्षा तळमळीनं काही सांगू शकत नाही, याच्यापेक्षा सांगणं सुद्धा आता काय सांगणार आहे. आणि काही काही नालायक कर्मचारी काय म्हणतात युट्यूबवर, अरे बाबा युट्यूबवर नाही, मागच्या 6 महिन्यात रात्रंदिवस वन वन भटकत फिरतोय, वन वन ह्याच्याकडे जाय त्याच्याकडे जाय, सर्वांना फोन कर, फोन उचल, ऑफिसला कर्मचारी इकडं फिर तिकडं फिर, मोप 7-8 लाखाला राख लावून घेतली या. काही म्हणत असतील काय गरज होती, काही गरज नाही, पण आम्हाला पहिल्यापासून चळवळीची सवय, त्याच्यामुळं आम्ही करतोय, दुसरं काही नाही. आणि तुम्हाला मी तुमचं नुकसान होईल, माझं काही नुकसान होणार नाही, माझं नुकसान होणार नाही, तुमचं सर्वांचं नुकसान होईल. बाबा वेगवेगळे विषय आहेत, मी सतत काय सांगायला लागलो, मागं वेलफेअर फंडाचा विषय सांगितला. प्रत्येक कर्मचाऱ्याचे महाराष्ट्रातले 45 रुपये राज्य सरकार किंवा आपलं प्रशासन कपात करून गेले. दर महिन्याला 5 कोटी रुपये किंवा 4 कोटी, 4 ते 5 कोटी रुपये कपात होईलेत. मित्रांनो, हे विनाकारण चालेल, कोणाला वेलफेअर फंड मिळाला मागच्या 5 वर्षात मिळालेला दाखवा एखादा सुद्धा. त्याच्यामुळे मित्रांनो हे नुकसान आहे आपलं. आणि या छोट्या छोट्या विषयावर संघटनेने आवाज उठवायला पाहिजे, पण आवाज उठवत नाहीत. आता मित्रांनो, मी काय मागं बच्चू कडू साहेबांना भेटलोय जाऊन, माझी सुद्धा मानसिकता आता महाराष्ट्रात आता 44 लोक आहेत, मी माझ्या पद्धतीनं मला फोन आला की विचारतो कुठल्या संघटनेत जाऊ का, तर लोकांची मानसिकता काय, कोणापाशी जात, असा कोणता धड नेता आहे की रोख अंग झटकून रात्रंदिवस कर्मचाऱ्यासाठी काम करणारा, ठोसपणे मागणी करणारा, त्याच्यामुळे यांच्याकडे जा असं कुणीच म्हणत नाहीये. बरं, नवीन संघटना काढू विचारलं, मी सर्वे करतो वेगवेगळे, माझ्या युट्यूबवर जाऊन बघा सर्वे करतो, त्याच्यात लोकांची मानसिकता नवीन काढा.
मग आता नवीन काढायचं तर लोकांचा विश्वास फक्त बच्चू कडू साहेबावर आहे आणि माझा सुद्धा विश्वास त्यांच्यावर आहे, त्याच्याशिवाय पर्याय नाही आणि त्या गोष्टीची तयारी आहे. परंतु सर्व सोबत असले तर आहे. विनाकारण संघटना काढून काय करणार आहे? सर्व जर एकजुटीनं मला ताकद देत असलात तर काढू भविष्यात. मी बच्चू कडू साहेबाला भेटलो, ते म्हणले आता मी नवीन महायुती महाशक्ती तयार केली, मी आता त्या कार्यक्रमात व्यस्त आहे. सध्याच्या परिस्थितीमध्ये तुमचे कामगाराची एकजूट करा, एकजूट केल्यानंतर तुम्ही माझ्याकडे या, आपण संघटनेविषयी विचार करू. परंतु 2-3 महिने त्यानं वेळ मागून घेतला आणि आपल्याला सुद्धा राज्यातल्या डेपो डेपोच्या कर्मचाऱ्याच्या याद्या करायला, डिव्हिजनच्या कर्मचारी याद्या करायला 2-3 महिने लागणार आहेत. परंतु त्याआधी माझी विनंती आहे राज्यातल्या सर्व संघटनांना, सर्व पुढाऱ्यांना माझी हात जोडून विनंती आहे, नवीन काहीच मागायचं नाही, फक्त जे मागायचंय, जे मिळवायचंय ते जुनंच मिळवायचंय, जे आपलं सरकारकडे प्रशासनाकडे राहिलेलं तेच मिळवायचे. त्याच टायटलवर त्याच लेबलवर एकत्रित या. कोणतं आमचं आमच्या हक्काचं द्या म्हणून, आमचा फरक द्या म्हणून, आमचे इन्क्रीमेंटचे पैसे द्या म्हणून त्याच लेबलवर एकत्रित या. ही पुनश्च एकदा कळकळीची विनंती करतो भावानो. या ठिकाणी थांबतो, याच्या व्यतिरिक्त काही सांगणार नाही. आणि जे कोणी या लाईव्हला उपस्थित त्यांना विनंती करतो, ह्या व्हिडिओ जास्तीत जास्त कर्मचारी पोहोचा, जास्तीत जास्त ग्रुपवर जाऊ द्या, कळू द्या सर्वांना. आणि कोणाला वाटत असेल मी तळमळीने करत नाही किंवा फिरत नाही, फक्त युट्यूब बोलतो, त्या नालायकाला मी समजून सांगण्यात सुद्धा माझ्या माझ्या नाही. मी जी नाही ती करण्याची तयारी माझी. फक्त मला कुठंतरी सर्वांनी केलं पाहिजे असं वाटतंय. मी एकट्यानं करून काहीच होणार नाही. मी जर 10 तास काम करत असेल आणि तुम्ही राज्यातील 10,000 कर्मचारी एक एक तास काम करीत असाल तर खूप काम होणार आहे मित्रांनो, खूप काम होणार आहे. मी एकट्यानं लाईव्हला उपस्थित असण्यानं काम करणं किंवा राज्यातील वेगवेगळ्या डेपोच्या कर्मचाऱ्यांना काम करणं, मी एकट्यानं करणं काही उपयोग नाही. सर्वांनी तळमळ करा, असं डेपो सर्वांना समजून सांगा आणि हा व्हिडिओ जास्तीत जास्त कर्मचाऱ्यापर्यंत पाठवा एवढीच विनंती करतो. या ठिकाणी थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र, धन्यवाद.